असा अहंकार ज्याला झालेला आहे तो अहंकाराचा वारा किंवा अहंकार हा कसा गळून पडतो हे एका आजच्या छान अशा चरित्रातनं आपण ऐकणार आहोत. आज मला वाटतं सोमवार आहे.
आज सोमवार वाटत नाही आहेच.
हां हां <laughs> जय जय रघुवीर. एकदा काय झालं, भगवान विष्णू शेषावर पोहलेले होते आणि लक्ष्मी देवी त्यांचे पाय चेपीत होत्या. लक्ष्मी देवी पाय चेपीत होत्या, भगवान विष्णू शेषावर पोहलेले होते. पण आमच्या लक्ष्मी देवी समुद्रकन्या होत्या आणि सागरकन्या असल्यामुळे एक वेगळं व्यक्तिमत्व होतं लक्ष्मी देवींचं, छान असं. विष्णुपत्नीच होत्या त्या. आणि न जाणो कसा विचार देवीच्या मनामध्ये आला कोणास ठाऊक, पण पाय चेपता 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 देवी बोलून गेल्या भगवान विष्णूंना, देवा तुमच्यापेक्षा माझा अधिकार महान आहे. देवी बोलून गेल्या तुमच्यापेक्षा. देवानं झटकन बघितलं मात्र, हो देवानं झटकन बघितलं, अरे इच्छा माझा अधिकार महान, हो कसा काय, हो मी सागरकन्या आहे म्हणले आणि माझ्याशिवाय मार्केट चालतच नाही म्हणले. खिशात जर काही नसेल तर कोण विचारणार आहे. आणि असा विषय झाला आणि पाय चेपता चेपता डोळ्यातनं अश्रू आले. कोणाच्या? देवीच्या. अश्रू आल्यानंतर भगवान विष्णूंचे पाय चेपीत होत्या, भगवान विष्णू वरती बघत होते आणि दोन गरम पाण्याचे थेंब भगवान विष्णूंच्या टक्कन पायावर पडले. आणि पायावर दोन थेंब पडल्यानंतर भगवान विष्णूंनी बघितलं, अरे च्या, आज डोळ्यात पाणी.
हा, आज डोळ्यात पाणी कसं काय म्हटले, काय झालं असं? सासूबाई बोलल्या का? मामुंजी काही बोलले का? नंडाऊ काही बोलल्या का? देवी बोलायलाच तयार नाही. हो, देव म्हणजे असं झालं तरी काय, आज तुझ्या डोळ्यामध्ये पाणी आहे. हा, एक वेळ आई बोलली नाही ना तरी चालेल, आई केव्हा तरी बोलेल, पण बायको जर बोलली नाही तर उगीच संशयाला जागा. आज हिनं मोबाईल चेक केला का? आज हिनं मला कुठं पाहिलं का? बरं मी ऑफिसमध्येच होतो, बाहेर नव्हतो कुठे, मग हे बोलत का नाहीये? उगीच टेन्शन एवढं येतं काही विचारू नका बाबा. हा, जेव्हा ती बोलेल तेव्हा कळतं, अरे असं झालं होय. आणि त्याप्रमाणे भगवान विष्णू इतक्या विचारले पण ती बोलायला देवी तयार नाही. अगं का रागावलीस माझ्यावर, काय चुकलं असं माझं? एक सांगू मी तुमच्यावर का रागावले ते? तुमच्याशी लग्न केलं ना याचाच पश्चाताप होतोय. आ अरे एवढी वर्ष झाली आपला आपण एकत्र आहोत आणि तुला माझ्याशी लग्न करून पश्चाताप झालाय, काय कमी पडलाय माझ्याकडनं तुला? भगवान विष्णू विचारतात माझ्याकडनं काय कमी पडलंय? सांगू तुम्हाला काय कमी पडलंय ते? हा, आपलं हे सगळं वैकुंठातलं वैभव आहे. हा, आपलं हे सगळं वैकुंठातलं वैभव आहे म्हटलंय. हा, आणि मी सागर कन्या आहे. हा, तुम्हाला असं कधीच नाही वाटलं की माझ्या चार मैत्रिणींना घरी बोलवावं आणि हे वैभव दाखवावं म्हणून? अच्छा, याच्याकरता रुसवा होतो होय. मग बोलव ना तुझ्या मैत्रिणींना, सगळ्यांना बोलव आणि हे सगळं वैभव त्यांना दाखव. भगवान विष्णूंच्या नजरेतनं एक गोष्ट चुकली नाही की गची बाधा झालेली आहे. बोलव तुझ्या मैत्रिणींना, हे सगळं वैभव दाखव बरं देवी, हे सगळं वैकुंठातलं वैभव आपलंच आहे. हा, आणि तू सागर कन्या आहेस म्हणले. हा, दाग दागिने सोनं नाणं जवाहीर मोती. हा ठीक आहे, मी बोलू माझ्या, हा बोलो, मी कधी नाही म्हणले म्हणले बोलो तुझ्या मैत्रिणींना, नक्की बोलो म्हणले. ठीक आहे, पण माझ्या मैत्रिणींना मी बोलवेन म्हणले, पण काहीतरी समारंभ करायला लागेल त्याच्याकरता, नुसतं कसं काय बोलवायचं म्हणले. मग सत्यनारायण घाला. अ चेष्टा करू नका म्हणले. सत्यनारायण काय घालायचं म्हणले. मग <laughs> चैत्र महिना आहे की नाही, आपण हळदी कुंकू करूयात. अच्छा, हळदी कुंकू करा म्हणले, चला. आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम वैकुंठामध्ये ठरला. हळदी कुंकवाचा कार्यक्रम वैकुंठात ठरल्यानंतर झालं, कुणा कुणाला बोलवायचं हळदी कुंकवाला? आता ते श्रीमंतांच्या घरचं हळदी कुंकू होतं, ते काय व्यासबुवांच्या घरचं होतं का? चादरी बदला, पिलोकवर बदला, ए आवर, तसं नव्हतं. श्रीमंतांच्या घरचं हळदी कुंकू, सगळं जागच्या जागेवर काम होतं. त्याप्रमाणे देवीनं सांगितलं, चला माझ्या सगळ्या मैत्रिणी येणार हळदी कुंकवाला. हो, पण कुणा कुणाला बोलवायचं म्हणले. ठीक आहे, एक काम करूयात, आपण यादी तयार करूयात म्हणले, आणि तुझ्या सगळ्या मैत्रिणींची नावं सांग आणि मी गरुडाला निरोप द्यायला सांगतो म्हणले. हो, गरुडाला निरोप सांगतो, चल सांग पहिलं नाव. असं काय करता म्हणले, पहिलं नाव तुम्हीच लिहा. अरे चा, मैत्रिणी तुझ्या आणि पहिलं नाव मी लिहायचं, पुन्हा संशयाला जागा, तिलाच का बोलवलं म्हणून. त्यापेक्षा एक काम करा म्हणले, तुझी मैत्रिणी तू नावं सांग, मी गरुडाला सगळ्यांना निमंत्रण द्यायला सांगतो. नाही नाही असं काय करता तुम्ही, पहिलं नाव सांगा म्हणजे मी बाकीच्या. भगवान विष्णू म्हणले मैत्रिणी तुझ्या आहेत, त्या प्रेमाच्या आहेत, श्रीमंतांच्या आहेत, हा मी सांगणार नाही, माझा काही संबंध नाही या विभागाशी म्हटले. नाही नाही म्हणले पहिलं नाव तुम्ही सांगा. देव मोठे हुशार, देवाना आधीच कळलं होतं की गची बाधा झालेली आहे म्हणून. देव म्हणले माझी एक अट आहे. म्हणले काय अट आहे? ते म्हणले मी पहिलं नाव सांगेन एखाद्या सवाष्णीचं, हो पण ते खोडणार नाही म्हणले. हा पहिले जे मी सवाष्णीचं नाव सांगीन ते खोडायचं नाही, हा आणि मग बाकीच्या सवाष्णी नाव तू सांग. अहो असं काय करताय म्हणले, खोडायचं कशा करता, सवाष्णींचा मान आहे म्हणले. आणि देवानं पहिलं नाव सांगितलं पार्वती पते हर हर. पार्वती देवीचं नाव सांगितलं आणि तळ पायाच्या मस्तकाला गेली. अरे ती लंकेची पार्वती, तिला आपल्या घरी हळदी कुंकवाला बोलवायचं, तिच्या अंगावर नाही दाग दागिने, तिच्या अंगावर नाही कपडे, आणि काय तिचा नवरा म्हणले स्मशानात काय राहतो, हा शृंगी भिंगी काय त्याचे मित्र आहेत, गळ्यात काय सरपंचा माळा काय घालतो म्हणले, तिथे काय नाच काय करतो म्हणले. अरे अशा या भगवान शंकराच्या दरिद्री असणाऱ्या पार्वतीला माझ्या घरी हळदी कुंकवाला मुळीच बोलवायचं नाही. भगवान विष्णू म्हणले जास्त बोलू नको, मी तुला पहिल्यांदा सांगितलं होतं, मी जे पहिलं नाव सांगीन ते खोडायचं नाही. हा ते म्हणले तसं नाही चालायचं म्हणले, ते खोडून टाका, तिला अजिबात बोलवायचं नाही. भगवंत मोठे हुशार, त्यांनी काय केलं, त्या पहिल्या नावावर पातळ अशी रेग मारली की जे जेणेकरून कुणालाही वाचता येईल अशी पातळ रेग त्याच्यावर मारली. आणि बाकीची नावं गंगा, यमुना, शारदा, सरस्वती सगळी नावं पटापटा देवीनं सांगितली मात्र, आणि यादी तयार झाली. हो कॉन्क्रीट यादी तयार झाली. गरुडा चला इकडे या म्हटले. गरुड म्हटलं आता काय करायचंय? नाही म्हटले ही यादी घ्या आणि सगळ्या सवाष्णींना सांगा की अमक्या दिवशी अमक्या वारी इतक्या वेळेला वैकुंठामध्ये देवीनं हळदी कुंकवाचं आयोजन केलेलं आहे, तुम्ही सगळ्यांनी येण्याचे करावे. गरुडाने ती यादी हातात घेतली आणि गरुड म्हटलं देवा निघू का आता? असं गरुडाने म्हणायला आणि एक सुरेख एंट्री त्या वैकुंठामध्ये झाली. कोणाला असेल? नारायण नारायण नारायण. देवर्षी नारदांना नक्की माहिती होतं की चित्रसेनाकडे जायचं केव्हा जायचंय आणि वैकुंठात जायचं केव्हा जायचंय. मध्यम राधाधर मधु मिलिंद जय जय, राधाधर मधु मिलिंद जय जय, राधाधर मधु मिलिंद जय जय, रमा रमण हरि गोविंद, रमा रमण हरि गोविंद, राधाधर मधु मिलिंद जय जय, राधाधर मधु मिलिंद जय जय, राधाधर मधु मिलिंद जय जय राधा. डबल लावा डबल.
गोपसदन कुरबलिंद खेलन, गोपसदन कुरबलिंद खेलन, गोपसदन गोपसदन कुरबलिंद खेलन, गोपसदन कुरबलिंद खेलन, गोपसदन कुरबलिंद खेलन, सत्य पांडपट मिलिंद जय जय, सत्य पांडपट मिलिंद जय जय, रमा रमण हरि गोविंद, रमा रमण हरि गोविंद, राधाधर मधु मिलिंद जय जय, राधाधर मधु राधाधर मधु राधाधर मधु मिलिंद. या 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 देवा. भगवान विष्णूंना नारदांचं स्वागत केलं. भगवान विष्णूंना नारदांचं स्वागत. देवर्षी म्हणजे आज इकडे कसं काय? नाही म्हणले तुम्हाला भेटायला आलेलो आहे. बरं, काय विशेष? भगवान विष्णूंनी सांगितलं नारदा त्याचं काय माहितीये का, आमच्या वैकुंठामध्ये की नाही सध्या गच वारं शिरलेलं आहे म्हणले. अच्छा बर, आणि गरुडा <laughs> तुमच्या हातात हे काय, बघू जरा इकडं. ती गरुडाच्या हातात यादी घेतली आणि नारदांनी नुसती एक नजर त्या यादीवर टाकली मात्र, आणि भगवान विष्णूंना सांगितलं देवा काम फत्ते, काही काळजी करू नका म्हणले. हो हो, भगवान विष्णूंना सांगितलं काम फत्ते, मी निघतो म्हणले आता. अहो म्हणले देवा आत्ता चला आणि लगेच लगेच निघा. नाही नाही म्हणले, ते काम महत्वाचं आहे म्हणले. गरुडा फक्त पहिलं नाव सोड, बाकीचे आमंत्रण तू कर, पहिलं नाव मी करणार म्हणले. हो, देवीला काही समजूच दिलं नाही. आणि नारदांनी ते पार्वतीचं नाव बघितलं आणि वैकुंठातनं निघाले आणि डायरेक्ट कैलास पर्वतावर गेले. जय जय रघुवीर समर्थ. वैकुंठातनं निघाले आणि डायरेक्ट कैलास पर्वतावर. हो, आणि महादेवराव बाहेर गेलेले होते, सकाळची वेळ असल्या कारणानं. हा, महादेवराव बाहेर गेलेले होते आणि पार्वती देवी कैलास पर्वतावर होत्या. पार्वती देवी शंकरांकरता बिल्वपत्र वेचित होत्या आणि बिल्वपत्र वेचता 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 पार्वती देवी शंकरांचं नामस्मरण करत होत्या. जय शंकरा गंगाधरा, जय शंकरा गंगाधरा, गौरी गिरिजावरा, गौरी गिरिजावरा, विपदारा शशिशेखरा, विपदारा शशिशेखरा, जय शंकरा गंगाधरा, जय शंकरा. क्या बात है. आ आ शंकरा शंकर आ आ आ आ विषप्राशुनी जगतासया विषप्राशुनी जगतासया विषप्राशुनी जगतासया दिदली सुधा करुणा कदा दिदली सुधा करुणा कदा जय शंकरा जय शंकरा जय. सकाळी सकाळी नारदा आज इकडे कुठे? देवी मला एक सांग, कैलासनाथ कुठे गेलेत? कैलासनाथ म्हणजे बाहेर गेलेले आहेत. बर, ते कैलास पर्वतावर नाहीत ही नारदांना पर्वणी होती मात्र. देवी मी एक खास निरोप घेऊन आलोय तुझ्याकरता. काही विशेष नारदा? त्याचा असं आहे की वैकुंठामध्ये लक्ष्मी देवीनं अमक्या वारी अमक्या दिवशी अमक्या वेळेला हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्या यादीमध्ये तुझं पहिलं नाव आहे. काय म्हणताय? हा, त्यामुळे तुला तिथे जावं लागेल. पार्वती देवी म्हणले असं काय करता, पुरुषांना चहाचा जय जय रघुवीर. कधी कंटाळा आहे का म्हणले? नक्की जाईन नारदा म्हणले, काही काळजी करू नका, नक्की जाईन म्हणले, नक्की नक्की. बरं मग येऊ आता मी? हा, अहो पण नाही नाही आता मी निघतो, मला बरेच काम आहेत म्हणले. हा, असं काय करते म्हणले. तिथनं देवर्षी नारदांनी काम फत्ते केलं आणि निघालो. नारद गेले आणि कैलासनाथ पर्वतावर शंकरांचं आगमन झालं. श्रीराम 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 श्रीराम. शंकर आले मात्र आणि आल्या आल्या समोर पार्वती देवी उभ्या होत्या. शंकर म्हणले वाह, आज चेहऱ्यावर आनंद दिसतोय म्हटले, हम्म चैतन्य दिसतोय म्हणले चेहऱ्यावर. हो, काही विशेष? हो विशेष आहे. तरी पण कोण आलं होतं आज? अहो आज की नाही देवर्षी नारद आले होते म्हणले. आ आता देवर्षी नारद आले म्हटल्यानंतर शंकरांना माहिती होतं नेमकं काय होणार आहे ते. हा, शंकरांनी तवरून ताक भागू लागला. काय म्हणाले नारद? ते असं म्हणाले. काय म्हणाले? ते असं म्हणाले. सांग सांग काय म्हणाले ते? ते असं म्हणाले की वैकुंठामध्ये की नाही लक्ष्मी देवीनं हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि माझं पहिलं नाव आहे म्हटले. अच्छा, तर मला जायला हवं. भगवान विष्णू बघितलं तिच्याकडे. देवी एक लक्षात ठेव, लक्ष्मी देवीच्या घरचं हळदी कुंकू म्हणजे ते श्रीमंतांच्या घरचं हळदी कुंकू आहे आणि तू तिथे अजिबात जायचं नाहीस. आणि समजा तू तिथे गेलीस आणि तुझा अपमान झाला तर तुझा अपमान म्हणजे माझा अपमान आहे, आणि जर माझा अपमान झाला तर तिसरं नेत्र उघडीन आणि भस्म करून टाकीन सगळं जगात.
अरे बापरे, अहो असं काय करताय म्हणले, मला जाऊ दे हळदी कुंकवाला, स्त्रियांचा मान आहे, असं काही होणार नाही. मी तुला सांगतो लक्ष्मी देवीचा हळदी कुंकू आहे, मला नक्की माहिती आहे तुला कशा करता बोलवलं आहे ते. नाही देवा, असं कधी होणार नाही. देवा मी तुम्हाला नाही म्हणले, असं कधी होणार नाही, मला जाऊ द्या, जाऊ द्या म्हणजे असं काय करता, सवाष्णीचा मान आहे. हो ना, करता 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 भगवान शंकर म्हणाले ठीक आहे जा, पण मी काय सांगतो ते ऐक. ते श्रीमंतांचं हळद आहे, हळदी कुंकू आहे, तिथे सगळ्या श्रीमंतांच्या स्त्रिया येतील, पण तुला सांगतो जाताना एक काम कर. शंकरांनी काय केलं, शंकर मोठे हुशार, जटेतला एक केश शंकरांनी काढला हा, आणि तो पुरचुंडीमध्ये बांधला आणि देवीला सांगितलं, न जाणो बाका प्रसंग आला तर माझ्या जटेतला एक केश तुझ्या कामाला येईल, घेऊन चाल. आणि तो केश बांधला आणि हळदी कुंकाच्या ठिकाणी लक्ष्मी देवी जायला निघाल्या. पण तिथं परिस्थिती आधीच वेगळी होती. हो सॉरी, पार्वती देवी निघाल्या आणि तिथे परिस्थिती वेगळी होती मात्र. हो, सभागृह सजलेला होता, इकडे सनलाईट, तिकडे मूनलाईट, हो सगळं स्वच्छ केलेला होता सभागृह, सगळ्या खुर्च्या लावलेल्या होत्या, प्रत्येक स्त्रियांच्या पाठीमागे बोर्ड होता, कोणी कुठे बसायचं अशी व्यवस्था होती. बाहेर दोन दासी होत्या, त्यांनी नुसतं म्हणायचं या ना बाईसाहेब, या ना बाईसाहेब, एक म्हणण्याकरता दासी, दुसऱ्या दासीनं तिच्या हाताला धरायचं चला माझ्याबरोबर, तिसरीनं तिला अत्तर लावायचं चला, चौथीनं खुर्चीवर बसवायचं. इतका व्यवस्थिशीर कार्यक्रम त्या वैकुंठामध्ये होता आणि सगळ्या स्त्रिया नटून थटून आलेल्या होत्या. कारण हळदी कुंकवाला श्रीमंतांच्या घरचं जायचं, अंगावर दाग दागिने पाहिजेत. प्रत्येक स्त्रीनं आपल्या शेजारच्यांचे दागिने अंगावर घातलेले होते. अहो आजी तुमचा पोहे आले ना, मला जरा द्या, मला वैकुंठात जायचे, आले की परत करीन, काही काळजी करू नका. तो आजींचा पोहेहार, कोणी चपला हार, कोणी मोतीहार, कोणी गजरा हार, मोहरा हार, काही विचारू नका. उसनं पासनं चपलेपासून साडीपर्यंत सगळं घेऊन नटून थटून सगळ्या सवाष्णी या हळदी कुंकाला जाऊन बसलेल्या होत्या. सगळ्या जणी खुर्च्या फुल, आणि पहिल्या खुर्चीवर बसलेल्या होत्या सरस्वती देवी. सरस्वती देवींना नक्की माहिती होतं शंकरांचा अधिकार काय आहे ते. हो, आणि सगळ्या सवाष्णी बसल्या आणि आमच्या लक्ष्मी देवी तिथे आल्या स्टेजवर आणि त्यांनी सांगितलं, माझ्या प्रिय सख्या आणि मैत्रिणींनो, आज या ठिकाणी चैत्रातल्या हळदी कुंकानिमित्त मी माझे पतिराज भगवान विष्णू यांची तुला करणार आहे. एका पाळण्यामध्ये भगवान विष्णू बसतील आणि दुसऱ्या पाळण्यामध्ये माझ्याकडे जेवढे अलंकार आहेत, दाग दागिने, सोनं नाणं, मोती, जड दवाई, ते मी एका पाळण्यात टाकणार आहे म्हणले आणि भगवान विष्णूंची तुला करणार आहे. पिनड्रॉप सायलेन्स होता. हा, जय जय रघुवीर, कान देऊन लोक बायका ऐकत होत्या. हा, आणि झालं मात्र मी तुला करणार आहे, पण समजा माझ्याकडलेल्या असल्या सर्व अलंकारांनी भगवान विष्णूंची तुला झाली नाही तर मी माझे वडील सागर यांना समुद्रातनं सोनं नाणं जड जवाई यांची पेटारा मागवणार आहे आणि ते एका तुल्यामध्ये टाकणार आहे पारड्यात. तरी देखील तुला झाली नाही, यांचा बीपी वाढू लागला, तरी देखील तुला झाली नाही तर माझ्या प्रिय सख्या मैत्रिणींनो, आपण आपल्या अंगावरचे दागिने टाकायचे. जय जय रघुवीर.
बायकांमध्ये कुजबूज सुरू झाली, तुला कळलं का हा पोहेहारच्या शेजारच्या आजींचा आहे म्हणले. ती म्हणली सांगितलं कोणी तुला आणायला म्हणले. दुसरी म्हणाली हा परत मिळेल का टाकला तर? ती म्हणली मला नाही माहिती म्हणले, आणलास ना टाक तिथे म्हणले. भगवंता न जाणू तशी वेळ आमच्यावर येत नाही. झालं मात्र कार्यक्रम सुरू झाला. भगवान विष्णू होते ते, भगवान विष्णू होते. भगवान विष्णू एका पारड्यामध्ये आणि लक्ष्मी देवीने सगळे अलंकार टाकले दुसऱ्या पारड्यामध्ये. तुला झाली नाही. हो, वडिलांकडनं पेटारा मागवले, तुला झाली नाही. माझ्या प्रिय सख्या मैत्रिणींनो, आपण आपल्या अंगावरचे दागिने या पारड्यात टाका. अतिशय जड अंतःकरणानं, बाबा बाबा हा जर परत मिळाला नाही तर काही खरं नाही म्हटले. आणि जड अंतःकरणानं सगळ्या भगिनींनी ते दागिने त्या ठिकाणी टाकले, तरी देखील तुला झाली नाही. हो, तरी देखील तुला झाली नाही. आणि हा कार्यक्रम चालू असताना एकीकडे सरस्वती देवी उभ्या होत्या. सरस्वती देवी उभ्या होत्या. सरस्वती देवींना माहिती होतं शंकरांचा अधिकार काय आहे. त्यांनी गायन करायला सुरुवात केली. गळ्यामध्ये तंबोरी होती. शंकर देव महा धा कृधिन धा धा धिन तकता देव महान जगतिया शंकर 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 देव महान. शीघ्र हलाहल प्राशन कर, शीघ्र हलाहल प्राशन कर, शीघ्र हलाहल प्राशन करुणी शंकर देव महान जगतिया देव महान देव महान देव महान. पार्वती देवीनं शंकरांची, शारदा देवीनं शंकरांची स्तुती करायला सुरुवात केली. इकडे कार्यक्रम चालू होता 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 पार्वती देवींचा नंबर आला आणि सगळ्या सवाष्णी बघत होत्या. आता ही लंकेची पार्वती म्हणली ही काय टाकते, शेवटपर्यंत तुला झाली नाही. आणि पार्वती देवीनं मनामध्ये शंकरांचं स्मरण केलं, मात्र शंकरांचं स्मरण केलं. पार्वती पते हर हर.
आणि शंकरांनी जो एक केश जटेतला दिलेला होता तो केश सोडला आणि त्या पारड्यामध्ये टाकला मात्र, आणि पारडं तुला झाली आणि समान झालं. पार्वती पते हर हर. शंकरांच्या जटेतला एका केशानं विष्णूंचं पारडं सरळ झालं मात्र. भगवान विष्णूंनी फक्त गालातल्या गालात स्मितहास्य लक्ष्मी देवीला दिलं. काय समजायचंय ती देवी समजून गेली. अहो शंकरांच्या जटेतला केश होता तो लक्षात ठेवा, नाही तर आमचे किती पडतात दर महिन्याला. जय जय रघुवीर कोण विचारतो आम्हाला, कोण विचारतो? पण शंकरांच्या जटेतला एका केशानं पार्वतीचं आमच्या भगवान विष्णूंचं पारडं समान झालं मात्र. आणि तिथे लक्ष्मी देवीचा अहंकार गळून पडला. श्रोते हो, बरोबर काही येणार नाहीये, सगळं इथेच राहायचंय. अहंकार करू नका, काही करू नका. मोह माया षड्रिपू हे सगळे पायदळी तुडवा आणि एकच भगवान नामस्मरण घ्या आणि प्रपंचाचा परमार्थ करा. आणि तुकाराम महाराजांनी सांगितले त्याप्रमाणे मोक्षपदाची पायरी गाठा. म्हणून मूळ पद्यामध्ये आमचे तुकाराम महाराज या ठिकाणी लिहून जातात. भगवंताजवळ काही मागू नका, नलगे मुक्ती धन संपदा संत संग देगा सदा, एवढंच भगवंताजवळ मागा आणि जीवनाचं कल्याण करा. कीर्तनातनं समाज प्रमाणात ह्याच गोष्टी आपल्याला सांगायच्यात, बाकी काय माणूस सांगणार आपल्याला. आ, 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 उद्या एक संत चरित्र लावणार आहे आणि परवाच्या दिवशी कृष्ण आणि रुक्मिणी यांचा विवाह लावणार आहे. म्हणजे आपला सात दिवसाचा आठ दिवसाचा कार्यक्रम संपन्न होईल. आलिया संसारा उठा बिग करा, आलिया संसारा उठा बिग करा, आलिया संसारा उठा बिग करा.